मैदान थांबलंय. तानाजी लावंड हागून करगोन पुसेगाव छत्रपती संभाजीनगर.
नाव घेऊनच चालू आता.
करा गाड्या उभ्या करा.
लाईव्हच्या गाडीत येते का? त्यामुळे एवढं
लखन आणि बैजा काय थांबायचं नाव घेणार. तो थांबला की इकडे आर्याला देवा हलतोय 38 नंबरचा.
एक उभा राहून बघितलं
उभा राहा येतंय का?
ते खाला का?
रफिक आणि तुषार
सुरेश नाना शिडी धरली, शिडी धरली त्यानं.
आणि दुसरा सांगितले उतरा उतरा.
हा,
हल्ले सगळेच हल्ले,
सगळे
वळले सगळेच माग वळले. सोमा बघा शेवटचा चान्स आहे, त्या बघाड्या बाजूला घ्या. फायनल बाबा गड्यात वाजले किती बघा, 6 वाजायला 6 मिनिटाची बाकी आहे.
दिवस लय मोठा आहे. 7 वाजले, 7:15ला अंधार.
हा.
हा, आहे का नाही?
7 वाजले काय
नाही नाही, 7:30 वाजले तर अंधार नव्हता काल.
7:30 पर्यंत उजेड असतो.
हो, उजेड.
दिवस मोठा आहे आता.
दिवस मोठा आहे ना, फारच मोठा आहे. काल तर मला जाणवलं.
नाही नाही, दिवस
काल आपण बसलेलो तर
हो.
जुलै जुलै नंतर दिवस मोठा होतो.
पहिलं नाही ते.
हा, हो, ऊस लागून तर दिवस मोठा.
मैदान आणि या मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा पडतोय. कोण एक फेरा पडतोय, कोण एक नंबरचा मानकरी परेला कडेला डुरक्या पडतोय. इकडे आर्या सुंदर अशी गाडी होते पाखरे आणि रायफलची गाडी अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. वळवा फायनल वळवायचा आहे.
एक करणार कुठल्या गाडी असं एक
त्याच्या मूडवर
वळवा फायनल वाले गाड्या वळवा. चला वेळ आवडा फायनलच्या वेळी गाडी वाला गाड्या वळवा.
या तासात या बाहेर.
हॅलो, करणे तुमचं.
या ठिकाणी कार पॉईंट ॲक्सेसरी वरून शिरसवडी परदेश धर्माधिकारी शिरसोड यांच्याकडून बारीक ड्रायव्हरला ऑनलाईन 500चं बक्षीस आलंय आणि समालोचक त्यांना 500 बक्षीस.
पिंट्याला फोन लाव, पिंट्याला
आपलं मनपूर्वक धन्यवाद.
पिंट्याला फोन लाव. बारीक नंबर क्वार्टरचा. लय जोरदार आहे. बारक्या कुठं आहे म्हणतोय.
कोण?
हा, मग बैठकीचा माणूस त्याचा, त्याच्या ह्याच्यातला हे आला कंपनीचा, त्याच्या कंपनीचा माणूस आला.
ह्यो लगेच ऍडजस्ट करतो गोळी गत, आता वाकून बघतोय सगळं. लाईव्ह प्रेक्षेपण घेतो.
नाही बाबा काय
चला गा गण्या, तू आता एवढं तुझी एवढी ती तळमळ होती का नाही आत्मीयता.
वळा वळा या मैदानातला फायनलचा फेरा वळा. आज नशिबानं साथ दिली कॅप्टनला निमसोडकरांच्या, कारण नशिबाची सुद्धा साथ लागते.
हा बरोबर.
पहिल्या गटात पळा 4 नंबरला, पहिल्या सीमेत पळा 4 नंबरला आणि पहिल्या फायनलला आता खालनं सुटतोय 4 नंबरला.
एका काढ.
काय इथं वर्षावर किती गोळाच करायला लागते तिथे.
होय ना, सगळं टीम घेऊन आलाय ड्रायव्हर बिवर
हा मग सगळी टीम आहे, दुसरी टीम दुसरी बी आहे.
ते बी आहे माझं. दुसरी दोन पुढे नाचा येते नाचा
आणि बाळाला पुढं आहे ती मग अशी वाजवायला लावले, नाचत बसली ती. लाईव्ह होता अजून कॅमेरा फिरवायला लावला.
या गणांना फायनलचा फेरा फुकरा आणि चला पब्लिक मागं करून घ्या. शेवटचा फेरा फायनलचा आहे. जसं सकाळपासून सहाय्य केलंय तसं आता सहाय्य करा.
हो, फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज होते एक नंबर तासावरती बापूसाहेब वाणे वाघोली पुणे, बाजीशाह तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा चिमणे आणि समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा सहाय्य. 2 नंबर तासावर किशन शेठ शिंदे मोराळे वाहिनीकरांचा सम्राट आणि बापूसाहेब वाणे वाघोली पुणे अख्तर बलाल करीपूरकरांचा वादळ आहे. 3 नंबर तासावरती सोबत येतो रणाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा आहे आणि आर्या मिलिंद सेठ पाटील कोसगाव अंबरनाथ सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ किसन शेठ शिंदे मोराळे वाहिनीकरांचा भुंगा आहे. 4 नंबर तासावरती सम्राज्ञी सोमनाथ शेठ सागवे कॅप्टन बॅट्समन निमसोडकरांचा कॅप्टन आहे आणि ते जुनं पहिला ग्रुप शनी शिंगणापूर उंबरे ट्रिपल हिंद केसरी चित्र्या बॅच क्लब उंबरे परवा साईनाथ रघुनाथ पवार उंबरे याचा चित्रे आहे. 5 नंबर तासावरती राजेंद्र दीपक शेठ पाटील चिरले पडवे दुर्वा काळासाहेब पाटील नौपाडा यांचा मेहरबान आणि यशवंतराव अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल आहे. 6 नंबर तासावरती दर्यावाडीकरांचा सोमालीकरांचा स्पायडर आणि भैयानगर गोडवलेकरांची रायफल आहे. 7 नंबर तासावरती मोहित सेतू दुगाव अर्णव शेठ साळुंके साई धोनी सचिन जळगाव वरचोर यांचा बकासूर.
आणि सागर शेठ कटरे कटेवाडी आनंदनगरांचा दुर्गा आहे. खाली 8 नंबर तासावरती जय बालाजी ग्रुप नाशिक आणि पाटील रसिकरांचा तांडव आणि आनंद दारेकर मीतलाई वरपाटील सरेश पाटील मालगर पारगाव विजय कबुले सिरवा हरीश मुळे वाकला प्रमोद आगलावे कोरवाडी दिनेश पाटील रोशन आगलावे प्रणव पाटील यांचा या ठिकाणी वादळ आहे. हा फायनलचा फेरा सोडायचा आहे.
या ठिकाणी आदरणीय रत्नजीत देशमुख साहेब यांच्यावर समालोचन करण्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. साहेब, आपलं मनपूर्वक धन्यवाद. वाळा या मैदानाचा फायनलचा फेरा वाळा कोण होतोय? एक नंबरचा मानकरी.
सरकार टेम्पो बसले जरा मागे असा जरा खाली.
ती बारक्याली पोरं शूटिंग करते. खाल्ले कॅमेरमन, ती बारकी पोरं थोडी मागे घ्या.
टेम्पो बसले या मागे या.
धन्यवाद 38 वाले. वाळा फायनल वाळा. 8 नंबर तासाला तोंडाला प्रेक्षक थोडस मागे सरून या. चला चला मागे चला.
अहो बड्डे नाही त्यांचा, 20 एप्रिलला बड्डे. 20 एप्रिल
वाळा फायनल वाळा.
20 एप्रिलला वाढदिवस आहे, 20 एप्रिल.
घर बसल्या आतापर्यंत 50,000 जण या ठिकाणी घर बसल्या आपलं मैदान पाहताय.
या ठिकाणी संजय शेठ चितोळे भाऊ चितोळे नगर निमसोड यांच्याकडून समालोचन करताना 1000चं बक्षाला संजय शेठ आपला मनपूर्वक धन्यवाद.
अरे अत्तर कंबार धरलेले त्याला का वय तर आहे का आपलं कंबरा धरायचं?
अहो यात्रा कमी तुम्ही जावा दोघं तिघं असे सांगून मागे सरत नाही ते.
ए, एक नंबर तासात तंबाखू खाणार, तंबाखूला चुना लावणार. या मागा सरून चुना लावा, नाहीतर तुम्हाला चुना लागत. या या मागे या. अहो तिथे जाग्या तंबाखूला ते खाली वापरू लागणार. येणार का हो मागे? एक नंबर तासावे निगडीचा शाहरुख. हा सावध खूप भला.
सँडी यादव, सँडी यादव, सौरभ यादव गुरसाळकरांना आपण कॉल करायचे, आपला फोन लागत नाही. सँडी यादव.
वळा परत एकदा या मैदानाचा फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज झाला. आला एक जण पुढं. स्पायडर थांबणार का?
दुपारपासून जाम झाले.
जाम झालं ना व्हायरल बहुतेक व्हायरल.
स्पायडर काय थांबायचं नाव घ्या. स्पायडर वाले आपला स्पायडर थांबवा.
अंग गरम लागतंय.
घसा सर्दी सगळं जाम झालं.
अंग हा, मग व्हायरल घ्या डोसनी बारकच नाही तर उद्या लय जाम.
आला मेहरबान पुढं तुटून येतोय का? धरला दाबून थांबला. दिसायलाच बारकी आलाय परंतु काम मोठं करतोय.
माहित आहे बारकं दिसणार लय मारा मोडे.
मुंबई गाजवून घाट गाजवायला सज्ज आहे
गोवा गाजवून इथं निमसोड गाजवाय.
असा दीपक पाटील, काळा पाटील,
बारक्या माणसाचं काम ते नग
गोट्या भाऊ आणि गणपा भाऊ
भाऊ गणपा भाऊ
यांचा छोटा पॅकेज बडा धमाका असा
गणपा भाऊ छोटा पॅकेज मला.
शॉटगन मेहरबान. काय फोटो काढतोय तो? कार कार फोटो काढ. काय नाही, फक्त माग बैल आहे आणि बैलाला लांब लचक तलवारीगत शिंगा, एवढं तेवढं लक्षात ठेव. काय होतंय? राहणार का गाड्या उभ्या करणार का? सुट्टी मेकर आपल्या हातात सर्व काय. बरोबर रफिक भाई, 8 नंबर तासावर रफिक भाई. इकडे 1 नंबरला तासावरती सागर. करा गाड्या उभ्या करा.
फायनल आहे.
फायनल सुटतोय. थांबा ना.
हॅलो, समालोचक चंद्रकांतजी कोकाटे आपणास विनंती, आपण स्टेजवरती यायचं आहे. सर्वांनी चंद्रकांतजी कोकाटे समालोचक विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचं आहे.
बाक्याबाई थांबणार का? करा करा, उभा करा त्याला. चला पुढे आलेले मागा चढून घ्या. सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या.
विठ्ठल आणि सनीडावर उरुळीकर आपल्या दोघांचं बक्षीस फायनल सुटून आल्यानंतर घेऊन जायचं. विठ्ठल आणि सनीडावर उरुळीकर.
नाही तिथे हल्ला नाही ना.
स्पायडर तो थांबला तर इकडे भोंगा हल्ला. पाय बघा त्याला, पाय बघा. सुट्टी मेकर आपापला पाय बघा. हा थोडा झेंडा बंद करा थोडा. स्पायडर काय थांबना आणि त्याच्या मागे दोघच दिसत आहेत. त्याला दोघ जण जर आणखी कोण कार्यकर्ते असले तर बोलवा.
आपला कार्यकर्ता खाली आहे की आदित्य? तो आहे. आता मग सरकला होता.
सोमा बघा, त्या स्पायडरवाल्यांना एकदाच सांगा, नाहीतर त्याला तसा ठेवा, बाकीच्या गाड्या सोडून द्या. कार्यकर्ते कमी. जेव्हा बैल पळतो तेव्हा या ठिकाणी 100 जण आता, जेव्हा बैल पळत नसतो तेव्हा 5 जण सुद्धा नसताय. आज आता फायनलला राहिला, पुढल्या मैदानापासून बघा त्याच्या मागं नाही 20 दिसली तर बोला. बॅनरवरती तुम्हाला आता 50 येणार सध्या राहील. कष्ट करायला दोघं जण. हा आनंदकर आणि सुसगावकर.
बकासूर नाही, बक्याच आहे.
गावठी काय असतंय, या गावठीचं महत्व या बकासूर बैलानं करून दिलं. गावठी बैलाचा हा देवदूत बकासूर न थांबणार हे वादळ इतिहास करून ठेवलाय.
हॅलो, हा.
वळवा वळवा गाड्या वळवा, निवांत थांबवू नका.
हाय की.
जेवढा वेळ थांबणार ते बैल या ठिकाणी वळवळ करणार, त्यामुळे गाड्या वळवा आणि गाड्या उभ्या करा.
फोन करू काय 10 मिनिटांना?
तानाजी शेठ, रोहित, चला चला चला, वळवा बैल वळवा. ए इकडे कॅमेऱ्याच्या पुढे, ए बारका समालोचक खाली काय करतोय? ए लखन, पेटाचा लखन बाय मग आयला एकटाच आहे.
सगळी थांबली की ती वासरूच थांबवना. स्पायडर स्पायडर सारखं उड्या मारायला लागले. आणि झेंडेवाला मोका बघतोय, कवा उभा राहणार, कवा झेंडा टाकत. झेंडा टाकण्या सुद्धा आता एरिया धैर्याचं काम आहे. 8 आणि 8 दोन्ही 16 बैल आणि असंख्य सुट्टी मेकर सगळ्यावरती नजरा ठेवायला लागतात, मग झेंडा टाकायला लागतोय. अय प्रशांत अप्पा महागावचा बाळा, तुझ्यासाठी मैदान थांबले आता. हल्लच पाहिजे. हा, हल्ला तोवर मधला बारका. सूर्याच्या साक्षीनं फायनलचा फेरा सुटतोय. कराच्या लागे सुटला. त्याला क्षणात एक जणाची चूक किती महाग पडली बघा. एक जागा फिरला, दुसऱ्याच होत्याच नव्हतं झालं, लाभ मात्र तिसऱ्याचा झाला. तो होतो एक नंबरचा मानकरी बक्या आणि बक्या भाऊचं.